बुलढाण्यात केसगळतीच्या संकटानंतर आता नवीन संकट उभं ठाकलंय. आधी केस गळती आणि आता नखांची गळती होत असल्याचं समोर आलेलं आहे. शेगाव तालुक्याच्या बोंडगावमधील 10 ते 15 जणांच्या नखांची गळती झालेली आहे. ही दृश्य आपण बघतो इथल्या गावकऱ्यांच्या हाताची. नखांची गळती होत असल्यामुळे नागरिकांमध्ये पुन्हा एकदा भीतीचं वातावरण पसरलेलं आहे.
गेल्या 4-5 दिवसांपासून पुन्हा एकदा धक्कादायक प्रकार समोर आलाय, तो म्हणजे ज्या नागरिकांची रुग्णांची केस गळती झाली त्यांच्या हाताच्या बोटांची नखं जी आहेत ही आता गळायला सुरुवात झालेली आहे आणि एक विद्रुपीकरण जे आहे ते आपल्याला दिसतंय. आता या ठिकाणी याच बोंडगावमधील हे आजी आहेत, या आजीची गेल्या 4 ते 5 दिवसांपासून नखांची गळती होत आहे. आजी, कशा पद्धतीचे नख आहेत एकदा दाखवा, कधीपासून या नखांची गळती होत आहे?
हे 2-3 रोज झाले.
बरं.
त्यापासून मग असेच होऊन राहिले.
बरं, अजून काही दुसरा त्रास याच्यापासून?
दुसरा त्रास काहीच नाही. ताप येते या ना.
बरं.
ताप येते आणि हे ठणकतात.
मागच्या महिन्यामध्ये जवळजवळ डिसेंबर महिन्यामध्ये केस गळतीचा प्रॉब्लेम झाला होता आणि तो केस गळतीचा प्रॉब्लेम दबला न दबला, आता ही नख गळती झाली सुरू. आता नख गळती होऊन राहिली.
तुमचं कधीपासून तुमची आता या नखांची गळती होत आहे?
आता हे 8 दिवस झाले या नखांची गळती होत चालली आहे.
त्याचा काय त्रास होऊन राहिला?
कारण की ते दुखतात ना सर, दुखल्यानंतर मग कोणतं काम केले जात नाही.
किती लोकांची आतापर्यंत नखाची गळती झालेली आहे, कधीपासून होत आहे?
गेल्या आठवड्याभरापासून असं एक चालू आहे नखांचं. एक पेशंट असतील, 2 पेशंट असतील, पण आता लक्षात आलं की हे संपूर्ण जेवढे कुटुंब बाधित होते केस गळतीमध्ये, त्याच कुटुंबामध्ये हे नख गळती चालू झालेली आहे. एका आठवड्यापासून एक 15 एक पेशंटपर्यंत आता सध्या गावामध्ये झालेले आहेत.
आता तुमची काय मागणी असणार आहे?
माझी एकच मागणी आहे की बा आणखी काही याच्यामध्ये परिणाम बॉडीवर कोणता न व्हावा किंवा याच्याच रिलेटेड हाड आहे म्हणजे हड्डीचे पण काही पेशंट कॅल्शियममुळे आणखी काही त्याचा त्रास न व्हावा म्हणून पूर्ण बॉडीच हे चेकअप झाली पाहिजे.
केस गळती झाल्यानंतर आता ही नखांची गळती होत आहे, विद्रुपीकरण जे आहे ते नागरिकांना होतं, त्यामुळे आता तरी कुठंतरी गांभीर्याने संपूर्ण प्रकारची दखल घ्यावी आणि त्या पद्धतीने उपाययोजना करत अशा पद्धतीची मागणी या ठिकाणी केली जात आहे. संदीप वानखडे, Pudhari News, बोंडगाव, Buldhana.
दरम्यान शरीरातील सेलेनियमच्या कमतरतेमुळेच केस गळती आणि नखांची गळती होत असल्याचा डॉक्टरांचा प्राथमिक अंदाज आहे. डॉक्टर प्रशांत तांगडे यांच्याशी या सगळ्या संदर्भात संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी संदीप वानखेडे यांनी.
याच आता नखगळती होत असलेल्या गावामध्ये आरोग्य पथक जे आहे ते या ठिकाणी दाखल झालेलं आहे. साथरोग तज्ज्ञ, साथरोग अधिकारी आपल्यासोबत. सर, सध्या काय परिस्थिती आहे गावामध्ये, किती रुग्ण आढळलेले आहेत नखगळतीचे?
सध्या परिस्थितीत आपण प्राथमिक आरोग्य केंद्र भोनगावच्या परिसरातील सर्व गावांचा आढावा घेतला असता आपल्या यंत्रणेमार्फत जो काही अहवाल आपल्याकडे प्राप्त झालेला आहे त्यामध्ये 29 आपल्याला नखगळतीचे कमी जास्त लक्षणं असलेले रुग्ण आढळून आलेले आहेत.
बरं, पण नखगळती होत आहे म्हणजे कशा पद्धतीची संपूर्ण प्रक्रिया आहे, कशा पद्धतीने नख जात आहेत, ते परत येत आहेत का?
नख गेल्यानंतर 100% ते परत येणार आहेत. सेलेनियम टॉक्झिसिटीचं ज्यावेळेला आपण विचार करतो तर त्यामध्ये जगभरामध्ये पब्लिश झालेले जे काही पब्लिकेशन्स आहेत त्याचा सर्व अभ्यास आम्ही केलेला आहे. तर त्या सर्वांमध्ये सेलेनियम टॉक्झिसिटीमध्ये केस जाणे आणि नखे जाणे हे अशी लक्षणे टॉक्झिसिटीमध्ये आढळून आलेले आहेत. त्यामुळे त्या सेलेनियम टॉक्झिसिटीमुळेच हे होत असणार असं आमचं एक निष्कर्ष आलेला आहे.
ICMRने या ठिकाणून नमुने नेले होते. ICMRचा अहवाल आपल्याला प्राप्त झालेला आहे.
ICMRचा आम्हाला अहवाल प्राप्त झालेला नाही, परंतु एम्स नागपूरचा अहवाल आम्हाला प्राप्त झालेला आहे की ज्यामध्ये सुद्धा रक्तामध्ये सेलेनियमचं प्रमाण आपल्या ज्या रुग्णामध्ये आहे ते वाढलेलं आढळून आलेलं आहे.
सेलेनियममुळेच ही नखांची आणि केसांची गळती होत असल्याचा प्राथमिक अंदाज या ठिकाणी डॉक्टरांकडून व्यक्त केला जातोय. संदीप वानखडे, pudhari news, Bondgaon, Buldhana.